तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी केरन सहकारी समाधान मिळणार आहे. तर आज आपण BOSS bio organic soil solution, जे आपलं केरन कंपनीचं जे बॉस आहे बायो ऑर्गॅनिक सॉईल सोल्युशन, आपण ह्याची इन्फॉर्मेशन बघतोय. तर बघा की जे आहे केरन ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजीचं boss bio organic soil solution, तर हे स्पेशल मातीवरती काम करतं. तर आता बघा याचं जे फायदे आहेत, आज आपण हे जे फायदे बघणार, तर फायद्यामध्ये काय, पहिला विषय काय की मुळांचा चांगला विकास होण्यास मदत करतं. म्हणजे जे आपली खतं खाणारे मुळे, पांढरी जी मुळे आहे ती पांढरी मुळी जबरदस्त लेवलला डेव्हलप करण्याचं काम करतं. रूट झोन म्हणजे खतं खाणारी मुळी फास्ट लेवलला वाढवतं. हा झाला ह्याचा पहिला फायदा. तर दुसरा फायदा काय की सूक्ष्मजीव क्रियावाढीमुळे जमिनीतील नैसर्गिक सुपीकता सुधारते. म्हणजे जमिनीमध्ये जी जीवसृष्टी या मायक्रोफ्लोरा आहे, म्हणजे जमिनीमध्ये जीवसृष्टी, सॉईल इकॉलॉजी, जमिनीमधील जीवसृष्टी संतुलित करण्याचं काम हे करतं. त्याच्यामुळं काय होतं की जमिनीची सुपीकता चांगल्या लेवलला वाढण्यास मदत होते मित्रांनो. तर तिसरा विषय काय की वनस्पती शाखेस वाढीस प्रोत्साहन देते आणि अधिक संख्येने अंकुर निरोगी पाने आणि फांद्या तयार करण्यास मदत करते. म्हणजे काय होतं की वनस्पती शाखेस म्हणजे त्याचा ज्यावेळेस आपलं जे पीक आहे त्याचा फुटवा चांगल्या लेवलला होतो, त्याच्या शाखा चांगल्या लेवलला वाढतात, चांगल्या वाढून नंतर काय होतं की अधिक संख्येस म्हणजे ज्या फुटवा निघाला तिथून फुलं फळं फुल संख्या भरपूर काढण्यासाठी मदत करते, ते निरोगी काढते, त्याच्यावरती कसला रोगराई येत नाही, म्हणजे ताकदवार काढतं, पण पाने आणि फांद्या चांगल्या लेवलला तयार करण्यास मदत मिळते मित्रांनो. तर दुसरा विषय काय, जमिनीमधील पोषक तत्वांची उपलब्धता सुधारून देते. म्हणजे जमिनीमध्ये जे आपण जे सेंद्रिय भाग जे टाकलं आहे, खतं वगैरे जे टाकलेले आहेत आपण, ते चांगल्या लेवलला पिकाला देण्याचं काम ते मिळून देण्याचं काम करतं त्या पिकाला. परत नंतर सेंद्रिय पदार्थ मातीचा पोत सुधारण्यासाठी सेंद्रिय वनस्पतीची अवशेषण विघटन का, हां मग आता इथं बघा काय विषय आला की सेंद्रिय आपण शेणखत, तुमचे NPK, nitrogen, phosphorus, potash, वेगवेगळे जे तत्व आहेत ते त्यातली तत्व काढून पिकांना देण्यासाठी म्हणजे अपटेक करण्यासाठी चांगल्या लेवलला काम करतं. तर जमिनी असावा गोष्ट काय, जमिनीतील कार्बन व नत्र गुणवत्ता स्थिर करते. आता CN ratio, carbon आणि नायट्रोजन ह्याचं मेंटेन, कार्बन आणि नायट्रोजन यांचं जे फिक्सिंग होतं ह्याची चांगली गुणवत्ता स्थिर जमिनीमध्ये टिकून स्थिर ठेवण्याचं मित्रांनो काम करतं. सातवा विषय जो आहे तो जैविक आणि अजैविक तणाव विरुद्ध वनस्पतीमध्ये प्रतिकारशक्ती सुधारण्यास मदत करते. म्हणजे जमिनीमध्ये जे पिकांना जर स्ट्रेस येतो, तणाव येतो, जैविक आणि अजैविक, अजैविक म्हणजे काय की रासायनिक भागापासून, आणि जैविक म्हणजे काय की पिकाला कोणतीही गोष्ट जर कमी भासली तर त्याला पिकाला ताण निर्माण होतो, तो ताण न येता त्याला रोगप्रतिकारशक्ती पिकाची चांगल्या लेवलला सुधारण्याचं काम करतं. आठवा आहे जमिनीमधील पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढवते. म्हणजे जमिनीमध्ये आपण जे पाणी देतो ते ओलावा धरून ठेवण्यासाठी चांगल्या लेवलला काम करतं. धन्यवाद मित्रांनो.